हॅलो.
साहेब नमस्ते, सचिन पाटील बोलतो, Lokmanya news digital media.
हां बोला.
पाठीमागं पण एकदा मी तुम्हाला बोललो होतो, लोकांची अपेक्षा आहे की तुम्ही सातत्यानं मीडियामध्ये यावं.
हां हां हां.
आता सध्या तर निवडणुकीचं वारं जोरदार आहे, पण तुमची मुवमेंट कुठं दिसत नाही.
ओके.
एक हितचिंतक म्हणून मी आज तुम्हाला एक प्रतिक्रिया विचारतोय.
नाही, कुठली महानगरपालिकेची?
हो.
नाही, मी काय कधी इच्छुकच नाही आहे महानगरपालिकेला इलेक्शन लढवायला. मी कधीच नव्हतो. त्यामुळे मी काय
म्हणजे जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका.
नाही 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 नाही, कधीच नाही त्या ह्याच्यात. जे पक्षाकडनं जे उमेदवार असतील त्यांच्या प्रचाराच्या आघाडीत मी असणार 100% प्रचारात आघाडीवर.
म्हणजे सुरुवातीपासून तुम्ही राजकारणात येताना एखादी निवडणूक लढवायची नाही या उद्देशानंच याच्यामध्ये प्रवेश केलाय असं म्हणायचं.
म्हणजे एखादी महानगरपालिकेची तर नाहीच अजिबात.
हा, म्हणजे महानगरपालिकेला तुम्ही उत्सुक नाहीये.
नाही नाही नाही.
पण असं सक्रियता पण दिसत नाही ना, त्याच्यामुळं माझं हे मत नाहीये, जनतेचं पण मत आहे.
हां
कारण तुम्ही तुमची जी पर्सनॅलिटी आहे, तुमचं जे वक्तृत्व आहे, त्याचा कुठंतरी पक्षाला.
हां. ते आता कसं आहे की निवडणुकीत सक्रिय 100% असणार. म्हणजे निवडणुकीत ज्यावेळी अजून ती प्रोसेस सुरू व्हायची आहे ना, आता अजून आरक्षण वगैरे काय जाहीर झालेलं नाही आहे. म्हणजे आरक्षण वगैरे जाहीर होतील त्यावेळी मग वॉर्ड वाईज प्रचारात दिसणार तुम्हाला आघाडी.
म्हणजे तुम्ही प्रत्यक्षात प्रचारात सहभाग घेणार, ते पक्षाच्या काही उमेदवार आहेत त्यांना जिंकून आणण्यासाठी तुम्ही कार्य करणार.
होय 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 होय. महायुतीचे उमेदवार जे जे असतील,
पण ते एक असं
Shivsena, भाजप, राष्ट्रवादी.
हा, पण ते एक असं मीडियाचा प्रतिनिधी म्हणून तुम्ही एक आश्चर्य करणारं उत्तर दिलं की राजकारणामध्ये येणारा प्रत्येक व्यक्ती मला भविष्यात कुठेतरी तिकीट मिळावी, मी निवडून यावं या उद्देशानं आलेला असतोय. पण तुमचा अँगल
नाही, तसं काही नाही. महानगरपालिका म्हणजे असं काय म्हणजे कधीच मला वाटलेलं नाही की नगरसेवक व्हावं म्हणून. त्यामुळे मी काय त्यात कधी इच्छुक
मग पंचायत समिती आणि जिल्हा परिषद अशा पद्धतीची.
नाही. तो काय तो नाहीच, तो ग्रामीण भाग माझा काय संबंधच नाही ना. म्हणजे ग्रामीण भागात प्रचाराला गेलोय मी सगळीकडं, पंचायत समिती लेवलला आणि किंवा जिल्हा परिषद लेवलला, पण तिथं काय तो माझा भाग नाही. म्हणजे मी राहतोय शहरात, त्यामुळे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीचा तसा उभा राहायचा संबंध येतच नाही जवळपास.
मग तुमचा ऍक्च्युली राजकारणामध्ये येण्यामागचा उद्देश काय असावा?
माझं काय राजकीय पेक्षा जास्त सामाजिकच, कारण कुठल्याही राजकीय ह्याच्यात मी जास्त तुम्हाला राजकारण केलेलं दिसणार नाही. सामाजिक कामातच आपलं जास्त.
सामाजिक काम म्हणजे एखाद्या आमच्या प्रेक्षकांना काही माहिती नसेल तर त्या संदर्भात तुम्हाला काय सांगायचं आहे का थोडक्यात? म्हणजे आता तुमचं सध्या कशा पद्धतीचं एक कार्य चाललंय?
आपण आता काय, आता कोरोना काळातलं तर काम काय सर्व ज्ञात आहे, म्हणजे काय केले आता ते काय झालं आता 2020-21.
नाही, करंट परिस्थितीमध्ये सध्या.
करंट पद्धती आपण आता काय आहे की सध्या गड किल्ल्यांचं संवर्धनाचे काम आपण घेतले हाती. पावनगड सारख्या किल्ल्याचं काम आपण चांगल्या पद्धतीनं पहिला सुरुवातीला स्वतःच्या ह्याच्यातून केलं, लोकवर्गणीत आणि स्वखर्चातनं. आता तिथं शासनानं फंड दिलाय, त्याचं काम चालू आहे. कलानिधी एक करायचं डोक्यात आहे किल्ला. नंतर तमिळनाडूमधील सुद्धा साजरा गोजरा किल्ला आहे, तिथं पण कशी डेव्हलपमेंट करता येईल त्याच्या पद्धतीचं सध्याचं काम माझं डोक्यात आहे.
मला एक आणखी एक विचारायचं होतं की मला ते तेवढं ज्ञात नाहीये, पण मध्ये एक मी तुमची बरीच क्लिप बघितली की इतिहासकालीन एखादा कार्यक्रम वगैरे तुम्ही असं काहीतरी करत होता असं.
आणि होय, ते नरशार्दूल राजा संभाजी महानाट्य होतं.
हं.
छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका करत होतो.
हो हो. मग ते एक चांगलंच काम आहे की त्याच्यातून तुम्ही इतिहास लोकांना दाखवताय.
हं. होय होय होय.
आणि म्हणजे तुम्हाला जास्तीत जास्त माझ्या अंदाजानुसार कला क्षेत्रात जास्त इंटरेस्ट आहे असं दिसतंय.
होय होय.
कारण तुम्ही त्यावेळी जी प्रति व्यक्ती जी उभा करताय त्यामध्ये तुम्ही स्वतःला फार झुकून देताय. म्हणजे हं,
मग ते काय काळानुसार आता ते बदलत जातंय. आता नवीन आता काय छत्रपती संभाजी महाराजांचं वय, त्या वयाला साजेसं तर म्हणजे शोभायला पाहिजे.
हं, हं,
आता आता माझं वय आहे 48.
हं.
<chuckles> संभाजी महाराजांचं साधारण 30व्या वर्षीच मृत्यू झाला होता. ते मॅच व्हायला पाहिजे ना कॅरेक्टरला, ती म्हणजे त्याची बॉडी लँग्वेज आणि ते.
नाही, तरी पण तुम्ही त्या भूमिकेमध्ये, मी ते बघितलं थोडंसं, तर त्या भूमिकेमध्ये तुम्ही स्वतःला झोकून देताय.
हं.
म्हणून माझं असं वैयक्तिक मत आहे की कला क्षेत्रातून चुकून राजकारणात आलेलं व्यक्तिमत्व असं तुम्हाला म्हणायला काही हरकत होणार नाही.
होय होय होय. हं. नाही, मी राजकीय क्षेत्रात काम केले आणि मग कला क्षेत्रात आलोय. <chuckles>
म्हणजे राजकीय क्षेत्रातून ह्याच्यातून आला, कला क्षेत्रात आला तुम्ही.
हा, कला क्षेत्रात आवड होती, पण संधी वेळानं मिळाली ह्याच्यात काम करायची. <clears throat> राजकीय
मग भविष्यात असं भविष्यात राजकारणाच्या क्षेत्रातून म्हणजे कला क्षेत्रात एक उच्च पदावर गेलेली पण बरेच व्यक्तिमत्व आहे. म्हणजे एखादं कला क्षेत्रातलं.
नाही, कसं आहे की आता आपण कोल्हापूरच्या कलाक्षेत्रासाठी किंवा आपल्या पर्यटनसाठी किंवा आता जे रस्ते आहेत कोल्हापूरचे, काही ट्रॅफिक जामचे आहेत, त्याच्यावरच काही माझ्या संकल्पना आहेत, त्या मी वरिष्ठ लेवलला किंवा प्रशासकीय लेवलला मांडायचा प्रयत्न करायला लागलोय, की जेणेकरून या गोष्टीचं म्हणजे ट्रॅफिक मार्शल किंवा क्लीनअप मार्शल, महिलांच्यासाठी शौचालय, म्हणजे इथं जे कमतरता आहे, तर त्याचा एक मी प्लॅन तयार केला आहे आणि त्याची मांडणी आणि हे शासन स्तरावर करायचा प्रयत्न करायला लागलोय.
हा, हा. नाही, पण तुम्ही हा योगायोगानं प्रश्न काढला तर तुम्ही आता सत्ताधारी पक्षाच्या बाजूने आहात आणि कोल्हापूरची जनता फार व्यथित झालेली आहे.
अ,
आरोग्याची सोय असतील, रस्ते असतील, पण तो प्रश्न तुम्ही म्हणताय की मी मांडणार आहे.
होय, बरोबर.
पण तो तुमच्या
हा, मांडणार म्हणजे वरिष्ठ लेवलला कसं आहे की फंडिंगचा जो आहे तो काय फक्त कोल्हापूर शहरासाठीच किंवा जिल्ह्यासाठी नाही आहे. आता काय बघितलं रस्ते, तर रस्त्यांची काय अवस्था म्हणजे 100 कोटीतले रस्ते व्हायचे तर त्यातले 23 कोटीचेच रस्ते झाले, वरचा फंड अजून मिळालेलाच नाही, ही वस्तुस्थिती आहे.
म्हणजे फंड उपलब्ध झालेला नाही.
आणि हा, शासनाकडून मिळाला पाहिजे ना फंड. ते 100 कोटीतला 23 कोटीच खर्च झालाय, वरच्या फंडचं काय झाले काय नेमकी नाही माहिती.
पण त्यामुळं कधी नव्हते.
सत्तेत आहे, सत्तेत आहे, कसं आहे की सत्तेत <laughs> गेले 4 महिने आलोय ना, 4 महिन्यात सत्तेत काय गोष्टी असतात ते काय लगेच समजू शकत नाही किंवा तिथपर्यंत पोहोचू शकत नाही ना.
नाही अगदी बरोबर.
4 महिन्यात तुम्ही म्हटलं की 4 महिन्याचं पोरगं उठून पळायला लागावं <laughs> असं नसते ना.
नाही, तुम्ही हा प्रश्न
4 महिने सत्ताधारी झालो म्हणजे लगेच त्या गोष्टी.
जनतेची अपेक्षा तुमच्याकडून काय आहे की तुम्ही ज्या व्यक्तिरेखा साकारता ते जे सगळं दैवत आहे, भारताचं दैवत आहे ते, आणि त्याच्याकडून ज्या राज्य घडले म्हणजे त्यांना सगळं जग सलाम करतं त्या राजांना.
हो. हम्म. हम्म. बरोबर.
मग त्या प्रतिकृतीत तुम्ही जाता तेव्हा आम्हाला सर्वसामान्य नागरिक म्हणून सुद्धा वाटते की या व्यक्तीकडून, आणि तशी व्यक्तिरेखा पण तुमची आहे, ते थोडंसं एखादी स्तुती केली होईल तुमच्यासारख्याची, पण ते करणं पण गरजेचं आहे.
हा.
म्हणून मी अनेक आणि आणि मी
ते करायला लागलोय आता. काही कसं आहे, काही विरोधात असताना सगळ्या गोष्टी आंदोलन करून आणि हे करून होतात. यावेळी ज्यावेळी सत्तेत येतो, ज्यावेळी मी काय लोकप्रतिनिधी नाही आहे, त्यामुळे त्याला मांडायच्या ज्या मर्यादा असतात त्या मर्यादा ठेवून त्या मांडण्याचा प्रयत्न करतोय, पूर्ण करायचा प्रयत्न करावा लागलोय. कुठे ड्रेनेज कशा पद्धतीने चोकअप आहे, कसा कचरा उचलला पाहिजे, ट्रॅफिकचे काय केल्या पाहिजे, या प्रशासकीय लेवलला आणि लोकप्रतिनिधींच्या लेवलला मी ते मांडायचा, त्यांना दाखवायचा, या संकल्पनेतून पूर्ण करायचा प्रयत्न करावा लागलोय. बघूया त्यातून कितपत यश मिळतंय.
आम्हीही बरेच प्रश्न मीडियाचे प्रतिनिधी म्हणून उचलण्याचा प्रयत्न करतोय, पण तुम्हालाही त्याच्यातून आमची विनंती राहील की आम्ही जे प्रश्न उचलतो ते जनतेसाठी असतोय आणि तुमच्याकडूनही वेगवेगळ्या, तुम्ही जरी सध्या पदसिद्ध एखादा प्रतिनिधी नसाल तरी सुद्धा तुमच्यामध्ये ती एक क्षमता आहे काम करून घेण्याची.
हा. होय. हा.
ते अनेक व्यक्तिमत्व म्हणजे तुमच्याकडं राजकीय पद पाहिजे असं नाही, तुमच्या कला क्षेत्रातून व्यंगात्मक काही गोष्टी तयार करून जे वरच्या लोकांना कळेल किंवा सकारात्मक दृष्टिकोनातून काही असं कलात्मक काही घडवलं.
बरोबर. मी तुम्हाला म्हटलं ना, मी पॉझिटिव्हली त्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत आणि त्याची मांडणी पण केलेली आहे चांगल्या पद्धतीने.